नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड तर पाहायचाच आहे, पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर आता प्रेक्षकांनो, इथे खूप सुंदर असा एपिसोड होणार आहे, कारण जी काही आपली कला आहे तिला असं वाटत असतं की जे काही मी डिझाईन्स करण्याचं सत्य आहे ते मी कुठल्याही परिस्थितीमध्ये इथे आता अद्वैतला सांगितलंच पाहिजे असं इथे तिच्या मनामध्ये हे सर्व काही विचार इथे सुरू असतात आणि त्याच दृष्टीने इथे ती सांगण्याचा सुद्धा काही केल्या प्रयत्न करत असते. पण आता प्रेक्षकांनो, जे काही सरोजला काही सत्य तिच्या हाती लागलेलं असतं, म्हणजेच की सरोजला जे डिझाईनचे पेपर हाती लागलेले असतात ते डिझाईनचे पेपर इथे ती रोहिणीला हाती लागलेले असतात आणि रोहिणी ते डिझाईनचे पेपर घेऊन सरोजच्या कॅबिनमध्ये गेलेली असते आणि तिला ते दाखवण्याचा प्रयत्न करत असते. जे अद्वैतने सिलेक्ट केलेले डिझाईनचे पेपर आहे ते पेपर आणि मला हे सापडलेले पेपर म्हणजे हे तुझ्या सुनेने केलेलं डिझाईन्स आहे, हे किती मिळतं जुळतं आहे हे तूच पहा असं सुद्धा आता इथे ती बोललेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली कला आहे ती इथे अद्वैतला सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते, त्याला ती सतत कॉल करत असते, मेसेज करत असते, पण जो काही अद्वैत आहे तो तिचा कुठलाही फोन उचलत नाही आणि त्यामुळे कलाच्या मनामध्ये असा विचार येऊन जातो की अद्वैतला दुसऱ्या कोणाकडून तरी समजण्यापेक्षा हे आपणच सांगितलेलं बरं, आपणच त्याला ही गोष्ट सांगितलेली बरी, जेणेकरून त्याला बाहेरून कळू नये आणि आपणच डिझाईन्सचं काम करत आहोत, कारण मी चांगल्या हेतूने काम करत आहे, जसं आबांनी मला समजून घेतलेलं आहे तसं मला हा अद्वैत जो आहे तो समजून घेईल की नाही हा मोठा खूप मोठा प्रश्न तिला इथे पडलेला आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्ज तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या रंग Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.